न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या देशमुख कुटुंबियांच्या व्यथेला आता अभिनेता आमिर खानचा आवाज मिळाला आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे sarpanch santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येला एकशे पाच दिवस उलटले असले तरी या प्रकरणातील प्रमुख आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. या घटनेने संपूर्ण राज्य हादरले असताना santosh deshmukh यांचा मुलगा विराज आणि कुटुंबियांना भेटून आमिर खान भावूक झाला. पुण्यातील बालवाडी स्टेडियममध्ये पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमादरम्यान ही भेट झाली, जिथे आमिरने विराजला कडाडून मिठी मारत केवळ सहानुभूतीच नाही तर अन्यायाविरोधात लढण्याची ताकदही दिली. या भेटीनंतर देशमुख हत्या प्रकरणावरील चर्चेला नव्याने उधाण आले असून या लढ्याला आता केवळ एका कुटुंबाचे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे पाठबळ मिळत आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहता satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. बालवाडी स्टेडियम पुणे येथे पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमादरम्यान आमिर खानने santosh deshmukh यांचा मुलगा विराज देशमुख आणि त्यांचे भाऊ dhananjay deshmukh यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान आमिरने देशमुख हत्या प्रकरणाची सविस्तर माहिती जाणून घेतली. सगळा घटनाक्रम ऐकून आमिर खान भावूक झाला आणि विराजला कडाडून मिठी मारली. या भावनिक क्षणांचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे. या भेटीदरम्यान आमिर खानची माजी पत्नी आणि चित्रपट दिग्दर्शिका किरण राव देखील उपस्थित होत्या. त्यांनी देशमुख कुटुंबाला हिंमत कायम ठेवा असा सल्लाही दिला. त्यावर आमिरनेही होकार देत किरण रावच्या मताशी सहमती दर्शवली. सध्या मस्साजोग गावात आमिर खानच्या पाणी फाउंडेशन आणि नाना पाटेकरवर मकरंद अनासपुरे यांच्या नाम फाउंडेशनच्या माध्यमातून नदी खोलीकरणाचे काम सुरू आहे. गाव पाणीदार करण्यासाठी या दोन्ही संस्थांचा पुढाकार असतानाच या गावाच्या विकासासाठी लढणाऱ्या sarpanch santosh deshmukh यांच्यासोबत काय घडले हे ऐकून आमिर अस्वस्थ झाल्याचे दिसून आले. संतोष देशमुख हत्याकांडाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या प्रकरणात मुख्य आरोपी वाल्मिक कराडला अटक करण्यात आली, तर धनंजय मुंडे यांना मंत्रिपद गमवावे लागले. मात्र कृष्णा आंधळे अद्याप फरार असून तपास यंत्रणांसमोर मोठे आव्हान आहे. आमिर खान हा केवळ सामाजिक कार्यक्रमामध्ये योगदान देणारा अभिनेता नसून न्यायाच्या लढ्यातही त्याने संवेदनशीलता दाखवली आहे. संतोष देशमुखांच्या कुटुंबाला दिलेल्या भावनिक आधारामुळे हा विषय पुन्हा चर्चेत आला आहे. आता हा खटला बीड न्यायालयात सुरू होत असून अठ्ठावीस मार्च रोजी सुनावणी होणार आहे. देशमुख कुटुंब अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आणि आमिर खानच्या या भेटीनंतर न्याय मिळण्याची आशा अधिकच बळावली आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.